नमस्कार, मी रंजिता माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. चला तर आज आपण बनवतोय थंडीसाठी स्पेशल असे ड्रायफ्रूटचे लाडू. बिना साखर आणि बिना गूळ वापरून बनवत आहोत आणि लाडू बनवायला फार वेळ सुद्धा लागत नाही. अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही हे लाडू बनवून तयार करू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे लाडू खूप आवडतील. dry fruits लाडू खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. तुम्हाला जर डिंकाचे, मेथीचे लाडू आवडत नसतील तर ही अगदी सोपी पद्धत आहे आणि घरामधले सर्वच जण खूप आवडीनं खातील हे लाडू. चला तर मग लाडू बनवायला सुरुवात करूया. हे सगळं साहित्य मी एकाच कपाने मोजून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही घरामधली कुठली पण एखादी वाटी सेट करू शकता मोजण्यासाठी. कुठले कुठले dry fruits घेतले ते मी भाजताना तुम्हाला सांगेल. 2 चम्मच खसखस आणि 8 ते 10 विलायच्या घेतल्यात हिरव्या. अर्धा किलो खजूर घेतली बिया नसलेली, सीडलेस खजूर अशी मार्केटमध्ये मिळते. बिया असलेली पण घेऊ शकता, बिया काढून घ्यायच्या. चला तर हे सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ते इथं मी गॅसवर कढई ठेवली. कढई जाड बुडाची घ्यायची. कढईमध्ये 2 टेबलस्पून तूप टाकायचं. तूप हलकं गरम झाल्यानंतर अर्धा कप बदाम टाकायचे. सगळेच ड्रायफ्रूट आपल्याला तुपामध्ये क्रंची होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. चॅनलवर नवीन असाल, फर्स्ट टाइम video बघत असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बादाम छान असे तुपामध्ये मिनिटभर परतून झाल्यानंतर अर्धा कप काजू टाकायचे. काजू पण छान मिनिटभर परतून घ्यायचे. काजू परतून झाल्यानंतर अर्धा कप अक्रोड टाकायचे. अक्रोड पण छान असे परतून घ्यायचे. तुपामध्ये छान क्रंची होईपर्यंत परतून घ्यायचे. बघू शकता रंग पण चेंज झालेला आहे. तुपामध्ये छान भाजून झालेत, काढून घ्यायचे. काजू बदाम आणि अक्रोडचे छोटे छोटे तुकडे करून पण तुपामध्ये तुम्ही परतून घेऊ शकता आणि तुम्हाला हवं तर तुम्ही हे dry fruits वेगवेगळे पण तुपामध्ये परतून घेऊ शकता. कढईमध्ये अर्धा कप पिस्ता टाकायचे, अर्धा कप भोपळ्याच्या बिया टाकायच्या, अर्धा कप मगज बी टाकायचे, अर्धा कप सूर्यफुलाच्या बिया टाकायच्या, अर्धा कप काळे मनुके टाकायचे, अर्धा कप मनुके टाकायचे आणि हे सगळं आपल्याला तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं. स्लो गॅसवर छान असं परतून घ्यायचं, छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं 1-2 मिनिट भाजून झाल्यानंतर खसखस टाकायची. खसखस पण छान अशी भाजून घ्यायची. सगळं साहित्य भाजून झालं, एकाच प्लेटमध्ये काढून घ्यायचं. सगळं साहित्य थंड होऊ द्यायचं. जेवढं प्रमाण मी ड्रायफ्रूटचं घेतलेलं आहे त्यामध्ये जर काही तुम्हाला कमी करायचं असेल आणि काही वाढवून घ्यायचं असेल तर तेही तुम्ही करू शकता. लाडूचं अगदी सोपं मेजरमेंट सांगितलेलं आहे मी तुम्हाला, सहजच कुणाच्याही लक्षात राहणार असं मेजरमेंट सांगितलेलं आहे. लाडू खूप छान बनतात, अगदी टेस्टी बनतात.
ड्रायफ्रूट छान थंड झालेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे टाकायचे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत जाडसर वाटून घ्यायचे. खूप जास्त बारीक पण नाही करायचं आणि खूप जाड पण नाही ठेवायचं. अशा पद्धतीचं बारीक करून घ्यायचं. आणि तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर एकदम बारीक पावडर बनवून घ्यायची. अशाच पद्धतीने बाकी असलेले ड्रायफ्रूट पण बारीक करून घ्यायचे. हा video जर तुम्हाला इथपर्यंत आवडला असेल तर video ला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. संपूर्ण ड्रायफ्रूट बारीक करून झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये खजूरचे अशा पद्धतीने तुकडे करून टाकायचे. इथे मी अर्धा किलो खजूर घेतलेली आहे. तुम्हाला जर यापेक्षा गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. एवढ्या साहित्यासाठी अर्धा किलो परफेक्ट होते. खजूर बिया नसलेली घेतली तरी चेक करून टाकायची, कधी कधी त्यामध्ये पण बिया निघतात. मिक्सरचं भांडं मोठं असेल तर एका वेळेस सगळी बसते आणि भांडं छोटं असेल तर अर्धी अर्धी करून 2 वेळा फिरवून घ्या. मिक्सरवर फिरवताना मिक्सर चालू बंद करून फिरवायची, लगातार मिक्सर चालू नाही ठेवायचं. छान अशी पेस्ट होते, बघू शकता. अशा पद्धतीची पेस्ट बनवून घ्यायची. पाणी नाही टाकायचं. जाडबुडाच्या कढईमध्ये काढून घ्यायचं. हे आपल्याला गॅसवर गरम करायचं आहे. खूप चिकट झालेलं असते. पूर्ण अशा पद्धतीने काढून घ्यायचं. कढई गॅसवर ठेवायची. गॅस अगदी स्लो करायचा. 1 चम्मच तूप टाकायचं. खजूर छान मिक्स करून घ्यायचे. जसजसं हे गरम होणार तसतसं हे हलकं सॉफ्ट होते. तुम्हाला हवं तर तुम्ही अख्खे खजूर पण या कढईमध्ये टाकू शकता, तुपामध्ये परतू शकता, पण त्याला थोडासा वेळ लागतो. मिक्सरमधून काढल्यामुळे वेळ थोडा कमी लागतो. खजूर लगेचच सॉफ्ट व्हायला लागतात. खजूर छान सॉफ्ट झाले, बघू शकता छान असा गोळा बनताय. गॅस बंद करायचा, कढई खाली काढून घ्यायची. छान असं मिक्स करून घ्यायचं. कढईमध्ये थोडं पसरवून घ्यायचं. बारीक केलेले dry fruits टाकायचे. विलायचीचे साल काढून विलायची आबडधोबड कुटून घेतली मी, ती टाकायची. तुम्हाला हवं तर तुम्ही विलायचीची पावडर पण टाकू शकता. छान हे एकत्र करायचं, मिक्स करून घ्यायचं. गरम असतानाच मिक्स करायचं. गरम असताना मिक्स केलं तर छान मिक्स होते. 3 ते 4 मिनिट छान मिक्स करून घ्यायचं, थंड होऊ द्यायचं. मिश्रण छान थंड झाल्यानंतर हाताने मिक्स करायचं. खजूर आणि ड्रायफ्रूट छान एकजीव झाले पाहिजे. अशा पद्धतीने हाताने चोळून चोळून मिक्स करून घ्यायचे. बघू शकता किती छान मस्त असा गोळा झालेला आहे. या मिश्रणाचे लाडू बांधायला पण अगदी सोपे आहेत आणि मिश्रण जर असं जास्त वेळही राहिलं तरी लाडू कडक होत नाहीत.
थोडं थोडं मिश्रण घेऊन अशा पद्धतीने लाडू बनवून घ्यायचे. खूप मोठा लाडू बनवायचा नाही, भरपूर ड्रायफ्रूट टाकलेले आहेत आपण. बघू शकता लाडू किती सहज वळल्या जात आहे. अगदी सोपे आहेत हे लाडू बनवायला आणि खूप टेस्टी बनतात. जे लोक खूप हेल्थ कॉन्शियस असतात, ज्यांना साखर आणि गूळ खायचा नाही, ते पण हे लाडू खाऊ शकतात. हे लाडू तुम्ही उपवासामध्ये पण खाऊ शकता, उपवासाला पण हे लाडू चालतात. असे छान गोल गरगरीत टेस्टी ड्रायफ्रूट लाडू आपले तयार आहेत. अशाच पद्धतीने बाकीचे लाडू पण बनवून घ्यायचे. प्रोटीनने भरपूर तिळगुळ लाडू, शेंगदाणा लाडू, तिळगुळ शेंगदाणा वडी, रवा लाडू आणि बेसन लाडू असे भरपूर व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहेत, ते पण video नक्की बघा. हे लाडू तुम्ही एक वेळा बनवले तर महिना ते 2 महिने आरामात टिकतात, जसेच्या तसेच राहतात. बघू शकता किती छान लाडू दिसतायत. लाडू खायला पण खूप छान होतात आणि बनवायलाही फार वेळ लागत नाही. अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही हे लाडू बनवून तयार करू शकता आणि महिना ते 2 महिने आरामात टिकतात. ज्यांना आयरन, कॅल्शियम, प्रोटीनची कमी सांगितलेली असते डॉक्टरांनी, त्यांनी हे लाडू नेहमीच बनवून खाल्ले तरी चालते. अशा पद्धतीने ड्रायफ्रूटचे लाडू तुम्ही पण बनवा, रोज सकाळी खा आणि लाडू कसे झालेत कमेंट करून नक्की सांगा. हा video जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. असेच छान छान video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच भरभरून सपोर्ट करत राहा. Thank you.